तर आज मराठी भाषा गौरव दिन. तुम्हाला माहिती आहे का मराठी भाषा गौरव दिन का साजरा केला जातो? तर मराठीतील थोर कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदा सत्तावीस फेब्रुवारी रोजी मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला होता. कवी कुसुमाग्रजांची मराठी साहित्य क्षेत्रात नाटककार, कथाकार, कादंबरीकार व कवी आणि समीक्षक म्हणून सर्वदूर मोठी ख्याती आहे. मराठी भाषांचा सन्मान वाढवण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. मराठी भाषा जतन करण्यासाठी काय करता येईल? तर मराठीतून बोलणे, लिखाण करणे, मराठी साहित्य वाचणे आणि डिजिटल माध्यमात मराठीतून अधिक कंटेंट तयार करणे आवश्यक आहे. खरं सांगायचं म्हणजे मराठी भाषा गौरव दिन हा केवळ एक दिवस साजरा करण्यासाठी नाही, तर मराठी भाषेच्या जतन आणि संवर्धनाचा संकल्प करण्याचा दिवस आहे. आपण प्रत्येकजण आपल्या दैनंदिन जीवनात मराठी भाषेचा अधिकाधिक वापर करून तिचा सन्मान राखू शकतो. चला तर मग आज आपण सर्वजण मराठी भाषा टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी योगदान देऊयात. तर ज्यांच्यामुळे सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो, त्या कवी आणि लेखक कुसुमाग्रजांची मनाला धीर देणारी आणि उभारी देणारी कणा ही कविता. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगा माही पावनी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा.